श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कधी कधी काय होतं, एखादं काम होता होता थांबतं किंवा काम बिघडतं, समस्या कमी होत नाहीत. तर असं एखादं काम होत नसेल, सुरू होतं पण संपत नाही, तर त्यासाठी काय उपाय करायला पाहिजे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण किती प्रयत्न केले, मेहनत घेतली तरी कधी कधी आयुष्यभर एखादा अडथळा, अडचण किंवा समस्या आपला पिच्छा सोडत नाही. कामे होत नाहीत, मनात बेचैनी असते, घरात सतत भांडणं होतात, आरोग्य बिघडतं, आर्थिक स्थैर्य राहत नाही आणि सगळ्यात वाईट म्हणजे याचं ठोस कारणही समजत नाही. अशा वेळी अनेक जण म्हणतात ही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा कुंडलीत दोष आहे. नकारात्मक ऊर्जा म्हणजे फक्त भूताखेतांचं अस्तित्व नसतं, तर ती एक अशी अदृश्य लाट आहे जी आपलं मानसिक, शारीरिक आणि आर्थिक संतुलन बिघडवते. ही ऊर्जा कधी आपल्या घरात तर कधी आपल्या शरीरात किंवा मनात अडकते. तिचा परिणाम असा होतो की कामात अडथळे, आरोग्याच्या समस्या, नात्यांमध्ये तणाव आणि सततचा मानसिक थकवा हे सगळं एकत्र येऊन आयुष्य जड वाटू लागतं. त्यामुळे अशा वेळी फक्त औषधोपचार किंवा व्यावहारिक उपाय पुरेसे नसतात. थोडा आध्यात्मिक आणि ऊर्जाशुद्धीचा दृष्टिकोन घेणं गरजेचं असतं. आपल्याकडे पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या काही सोप्या पण परिणामकारक पद्धती आहेत, ज्यामुळे ही नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि मनाला हलकेपणा जाणवतो. आज आपण अशीच एक पारंपरिक आणि प्रभावी पद्धत बघणार आहोत, जी योग्य श्रद्धा आणि एकाग्रतेने केली तर सकारात्मक परिणाम देते. यासाठी कारणीभूत असते नकारात्मक ऊर्जा. नकारात्मक ऊर्जा म्हणजे आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या शरीर, मनात साठलेली अशी अदृश्य शक्ती जी मनस्थिती बिघडवते, विचार नकारात्मक करते, आरोग्यावर परिणाम करते, अडथळे निर्माण करते. ही ऊर्जा कधी दुसऱ्यांच्या नजरेतून म्हणजे मत्सर, द्वेष, तर कधी कुंडलीतील ग्रहदोषातून, तर कधी सततच्या नकारात्मक वातावरणातून निर्माण होते. पारंपरिक भारतीय विचारात असं मानलं जातं की जसं धूळ आणि मळ दररोज जमतो, तसं नकारात्मक कंपनही दररोज थोडं थोडं साचतं.
आता यासाठी कोणता उपाय करायचा आहे ते आपण पाहूया. तर ही एक साधी पण प्रभावी ऊर्जाशुद्धीची प्रक्रिया आहे, ज्यात आपल्या घरातील किंवा स्वतःभोवतीची नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी काही नैसर्गिक वस्तूंचा वापर केला जातो. या पद्धतीत वापरल्या जाणाऱ्या वस्तू साध्या घरगुती असल्या तरी त्यांचं ऊर्जात्मक महत्त्व खूप आहे. आता सर्वात आधी कोणती वस्तू पाहिजे तर ती आहे चिमूटभर मीठ. आता मिठाचं काम कोणतं आहे तर नकारात्मक कंपन शोषून घेण्याची अद्वितीय क्षमता मिठामध्ये असते. दुसरी वस्तू पाहिजे चिमूटभर साखर, जी गोडवा, सौम्यता आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. तिसरी वस्तू आहे चिमूटभर काळे तीळ, जी वाईट दृष्टी व अडथळे दूर करण्यासाठी प्रभावी ठरते. चौथी गोष्ट आहे पांढरे तीळ, तेही चिमूटभरच, मनशांती व मानसिक संतुलनासाठी फायदेशीर ठरतात. पाचवी आहे चिमूटभर धने, आरोग्य, धन आणि सौभाग्यासाठी शुभ मानले जातात. सहावी आहे पाच काळ्या मिरी, संरक्षण आणि नकारात्मक ऊर्जा कट करण्याची क्षमता असलेली. सातवी आहे एक लाल मिरची, ज्यामुळे अचानक निर्माण झालेली किंवा तीव्र नकारात्मकता जाळून टाकते. आता या सर्व वस्तू एका हातात, उजव्या हातात घ्यायच्या, डोक्यावर एक रुमाल किंवा ओढणी ठेवायची आणि मग पायाच्या तळापासून सुरू करून चार वेळा घड्याळाच्या दिशेने क्लॉकवाईज आणि तीन वेळा उलट दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज हे हातात घेऊन फिरवायचं आहे. हे करताना मनात किंवा हलक्या आवाजात बोला, माझ्या आयुष्यातील समस्या, अडथळे आणि पीडा दूर करा. आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हातातील सर्व वस्तू थेट संडासात, टॉयलेटमध्ये टाकल्या पाहिजेत आणि त्यानंतर फ्लश करा. हे नकारात्मकतेला पूर्णविराम देण्याचं प्रतीक आहे. त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवा आणि शांतपणे खोलीत या. आता हे करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे तर ही प्रक्रिया रात्री झोपण्याआधी करावी. ही प्रक्रिया करताना आजूबाजूला कोणीही नसलं पाहिजे. हे पूर्ण होईपर्यंत पायात चप्पल घालू नये. त्याचबरोबर हा उपाय करताना मनात पूर्ण श्रद्धा आणि एकाग्रता ठेवावी. आता हा उपाय कधी कधी करायचा आहे तर शनिवार, रविवार आणि सोमवार या तीन सलग दिवसांना करायचा आहे. आता ही पद्धत तीन याच तीन दिवशी का करायची तर पहिला दिवस आहे शनिवार. शनिग्रहाशी संबंधित अडथळे, विलंब आणि मानसिक दडपण कमी करण्यासाठी हा उपाय शनिवारी करावा लागतो. नकारात्मक कर्मफळांचा प्रभाव या दिवशी कमी होतो.
आता दुसरा दिवस कोणता आहे तर रविवार. रविवारी का करतात? तर सूर्याची ऊर्जा मिळवण्यासाठी, आयुष्यात नवीन गती आणि तेज आणण्यासाठी, आत्मविश्वास व नेतृत्व वाढवण्यासाठी, नेतृत्व क्षमता वाढवण्यासाठी हा दिवस फायदेशीर ठरतो. तिसरा दिवस आहे सोमवार. सोमवारी का करावं? तर चंद्राच्या शांत ऊर्जेमुळे मन स्थिर होतं, नकारात्मक भावना, चिंता आणि मानसिक असंतुलन दूर होतं. तर या तीन दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नकारात्मक ऊर्जा ही अदृश्य असली तरी तिचे परिणाम खूप स्पष्ट असतात. तिचा परिणाम कमी करण्यासाठी ही पद्धत म्हणजे एक ऊर्जात्मक आंघोळ आहे. ही फक्त पद्धत म्हणून नाही तर श्रद्धा आणि आत्मविश्वासाने केल्यास ती आयुष्यात मोठा बदल घडवू शकते. लक्षात ठेवा, आपल्या मनाची शक्ती आणि श्रद्धा हीच खरी औषधं आहेत. नकारात्मकता दूर करण्यासाठी पहिलं पाऊल आपण उचललं की उर्वरित प्रवास आपोआप सकारात्मकतेकडे वळतो. कुंडलीतील काही दोषांचा परिणाम कमी होतो. वाईट दृष्टी, मत्सर, मानसिक तणाव कमी होतो. घरात किंवा स्वतःभोवती शांतता व सकारात्मकता वाढते. आजच्या ताणतणावाच्या, धकाधकीच्या आणि स्पर्धात्मक जगात आपण नकळत नकारात्मक ऊर्जा साठवून ठेवतो. ही ऊर्जा आपल्या कामगिरीवर, नात्यांवर आणि आरोग्यावर परिणाम करते. अशा वेळी ही सोपी पण प्रभावी पद्धत वापरून मन, शरीर आणि घर शुद्ध करणं फार महत्त्वाचं आहे. जर तुमचा विश्वास नसेल तर ही पद्धत तुम्ही उपयोगात आणली नाही तरी चालेल, परंतु कधी कधी काय होतं, आपल्या आयुष्यात जे काही अडथळे येतात ते कधी मत्सर, राग किंवा एखाद्याची नजर यामागे कारण ठरू शकते. त्यासाठी तुम्ही लक्षात ठेवा, ही फक्त एक विधी नाही तर आपल्या मनाचा आणि ऊर्जेचा रिफ्रेश बटन आहे. श्रद्धा, एकाग्रता आणि नियमितता याचं मिश्रण केलं तर नकारात्मकता नक्कीच दूर होते आणि आयुष्यात नवा उत्साह निर्माण होतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.